तर इथलेच प्रगतशील शेतकरी
अण्णा आडमुठे.
अण्णा आडमुठे, तर ते आपल्याला या ऊसाच्या कांड्यांची संख्या ही सरासरी किती आहे तर ते मोजून दाखवतील. मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, ऑर्बिट क्रॉप मायक्रोनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी सतत कार्यरत ऑर्बिटचं ध्येय आणि उद्दिष्ट आणि त्या उद्दिष्टानुसार काम करणारं ऑर्बिट आणि ऑर्बिटची उत्पादनांच्यामध्ये विचार करत असताना ऑर्बिटची उत्पादनं स्वयंसंशोधित, स्वयंनिर्मित, गुणवत्तापूर्ण अशी उत्पादनं ऑर्बिट आपल्या स्वतःच्या फॅक्टरीमध्ये तयार करतं आणि ती तयार झालेली उत्पादनं शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचवतं आणि त्या पोचवलेल्या उत्पादनांचा आणि त्या वापर झालेल्या उत्पादनांच्यामुळं खरोखरच शेतीमध्ये एक आमूलाग्र बदल होतो, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळतं. तर असंच गेल्या वर्षी म्हणजेच जुलै 2023च्या लागणीच्या ऊसाच्या प्लॉटचं आजच्या तारखेला 2024मध्ये तोडणी सुरू आहे आणि ही तोडणी दुधगाव या गावामध्ये म्हणजे सांगली जिल्ह्यातील दुधगाव, मिरज तालुक्यातील हे गाव आहे. तर या ठिकाणी या भागातील प्रगतशील शेतकरी अमोल पाटील हेही आपल्याबरोबर आहेत. तर त्यांच्याकडं या ऊसाच्या प्लॉटमध्ये मागील 17 ते 18 महिन्यामध्ये अडसाल लागणीला ऑर्बिटची सर्व संशोधित आणि गुणवत्तापूर्ण उत्पादनं वापरली होती आणि त्या गुणवत्तापूर्ण उत्पादनांचे बदल या ऊसाच्या पिकामध्ये प्रत्यक्ष तोडणीमध्ये आजच्या तारखेला दिसून आले आहेत. आज साधारणपणे 1 एकरापर्यंत ऊसाची तोड परिपूर्ण झालेली आहे आणि आलेल्या स्लिपांचा जर आपण विचार केला तर 107 ते 108 टनापर्यंतची स्लिप अद्याप आपल्यापर्यंत आलेली आहे आणि एखादी स्लिप यायची छोटीशी लहानशी बाकी आहे. आणि हा ऊस आपण इकडं बघू शकता तर जवळ 44 ते 45 आणि अगदी 50 कांड्यांच्यापर्यंत हा ऊस तयार झालेला आहे. तर 17 महिन्यामध्ये हा तयार झालेला ऊस आणि हा ऊस तयार होण्यासाठी ऑर्बिटची उत्पादनं गुणवत्तापूर्ण, दर्जेदार आणि स्वयंसंशोधित उत्पादनं, त्याचबरोबर ऑर्बिटची असणारी अद्ययावत लॅब की ज्या लॅबमध्ये ह्या प्रत्येक तयार झालेल्या उत्पादनाची गुणवत्ता चाचणी ही प्रथम केली जाते आणि त्या गुणवत्ता चाचणीची परिपूर्ती झाल्यानंतर प्रत्यक्ष ते असणारे वितरकांच्यापर्यंत पोहोचले जाते. ऑर्बिटचे असणारे वितरक हे सुद्धा अतिशय तज्ज्ञ आणि हुशार प्रकारचे आहेत की ज्यांना खतांचं, बियाण्यांचं आणि कीटकनाशकांचं आणि तणनाशकांचं परिपूर्ण ज्ञान आहे. तर तसेच आपले ऑर्बिटचे या विभागातील म्हणजेच दुधगाव भागातील अधिकृत विक्रेते कर्मवीर कृषी सेवा केंद्र दुधगावचे प्रोप्रायटर भरतेश आडमुठे तेही आपल्याबरोबर आहेत. त्याचबरोबर याच विभागामध्ये आपल्या ऊस विकास अधिकारी आणि या विभागाचे एरिया सेल्स मॅनेजर माननीय महेश शिवपूजे साहेब पण आपल्याबरोबर आहेत. तर चला आपण आता प्रत्यक्ष बघू की या ऊसाकडं आपल्याला किती कांड्या झालेल्या आहेत आणि किती चांगल्या प्रकारचा ऊस आहे. त्याबरोबर त्या शेतकऱ्यांचं मनोगत, दुकानदारांचं मनोगत आणि आपल्या या भागातील ऊस विकास अधिकारी आणि या भागाचे एरिया सेल्स मॅनेजर की जे गेली बरीच वर्ष झालं ऑर्बिटच्या सोबत आहेत आणि या भागातीलच भरतेश आडमुठे की जे कर्मवीर कृषी सेवा केंद्र तेही गेली 6 ते 7 वर्ष झालं ऑर्बिटचीच दर्जेदार उत्पादनं विक्री करतात आणि शेतकऱ्यांना चांगला त्याचा फायदा होतो. तर शेतकऱ्यांना नेमका काय फायदा झाला आपण हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. ज्या ऊसाच्या प्लॉटमध्ये एकरी 106 टनापर्यंत मजल सहज शक्य झालेली आहे, तर ते सहज शक्य करणारे आणि ऑर्बिटला साथ देऊन ऑर्बिटवरती विश्वास ठेवून खरोखर या प्रत्यक्ष शेतामध्ये उत्पादनं वापरलेले याच भागातले प्रगतशील शेतकरी ते आपल्या सोबत आहेत. तर आपण त्यांच्याशी थोडी गप्पा गोष्टी करूया.
माझं नाव अमोल पाटील. हे जुलै 2023ची लागण आहे. आता 45 ते 48 कांड्या तयार आहे ऊस. ऑर्बिटचं आपण सगळं वापरतो आहे, कॅल्शियम मास्टर, स्पीड प्लस वापरतो आहे.
तर याच भागातील ऑर्बिटचे खतं आणि वनस्पती वाढ औषधं विक्री करणारे अधिकृत विक्रेते कर्मवीर कृषी सेवा केंद्र दुधगाव भरतेश आडमुठे तेही आपल्यासोबत आहेत की गेली बरीच वर्ष झाले ते ऑर्बिटच्या सोबत आहेत आणि ऑर्बिटवर त्यांनी ठेवलेला विश्वास आणि ऑर्बिटची उत्पादनं तर तेही आपल्याला सांगतील की ऑर्बिटच्या उत्पादनांची गुणवत्ता आणि दर्जा किती चांगल्या प्रकारचे आहे आणि किती गुणवत्तापूर्ण उत्पादन आहेत.
मी आत्ता जवळपास गेले 6 ते 7 वर्षापासून ऑर्बिट क्रॉप सायन्सेस या कंपनीचा अधिकृत विक्रेता असून त्यांचे दर्जेदार प्रोडक्ट वापरत आहे. ऊसासाठी मी हार्वेस्टर असू दे, कॅल्शिमास्टर असू दे किंवा आळवणीमध्ये सुप्रीम सल्फ असू दे, हे घटक वापरलेले आहेत. ऊसाच्या मुळीच्या वाढीसाठी स्पीड प्लस वापरलेला आहे आणि शेतकऱ्यांकडून त्यांची मागणी भरपूर आहे. ज्यावेळी लोकांच्याकडून मागणी येते तेव्हा एखादा प्रोडक्ट असतो तो खूप उत्तम प्रतीचा असतो. त्या असेच ऑर्बिटच्या बाबतीत झालेलं आहे आणि आत्ता त्याचे रिझल्ट तुम्ही डोळ्याने पाहतात.
तर धन्यवाद भरतेश साहेब की त्यांनी खरोखर एक कृषी दुकान विक्रेता या माध्यमातून त्यांचं एक मनोगत व्यक्त केलं आणि त्यांनीही सांगितलेलं आहे की ही खरंच खतं आणि औषधं ही दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण आहेत. तर ऑर्बिटशीच गेली 9 वर्ष नाळ जोडलेले आणि ऑर्बिटचे तज्ज्ञ ऊस विकास अधिकारी आणि या भागाचे अधिकृत एरिया सेल्स मॅनेजर महेश शिवपूजे साहेब तेही आपल्यासोबत आहेत. खरोखर त्यांना हे एक मान उंचवल्यासारखं आजच्या तारखेला वाटत आहे की ऑर्बिटच्या उत्पादनामुळं आणि त्यांनी दिलेल्या ह्या 1.5 वर्षाच्या साथीमुळं की एकरी 106 टनापर्यंत हे अमोल पाटील साहेबांनी मजल मारलेली आहे. तर महेश शिवपूजे साहेब आपल्याला 2 मिनिट त्याच्याबद्दल ती मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार, माझं नाव महेश शिवपूजे. मी आष्टा वाळवा येथे ऑर्बिट कंपनीमध्ये कार्यरत असून तसेच मी आता दुधगावमधील अमोल प्रकाश पाटील यांच्या प्लॉटवर आहे व आपण ऑर्बिटची औषधं, खते हे ते ह्या शेतकऱ्याने वापरले आहेत. त्यात आपण वेळच्या वेळ जाऊन Calcimaster, harvester, speed plus, supreme sulphur, flourish, Nutrimin L असे प्रकार, रेसर असे सर्व उत्पादने ह्यात वापरले आहेत. हे सगळं उत्पादन वापरून आपण हे सगळं बघत आहे. ऊसाची साईज, लांबी आणि हे उत्पन्न 160 आणि 7 टनापर्यंत जाते.
तर धन्यवाद महेश शिवपूजे साहेब की आपण आपलं मनोगत व्यक्त केलं आणि ऑर्बिटबद्दलचं आपलं असणारं प्रेम हेही तुम्ही या ठिकाणी व्यक्त केलं. तर चला आता आपण ज्या ऊसाबद्दल आपण चर्चा करतोय किंवा ज्या ऊसाबद्दल आपण माहिती घेतोय तो ऊस किती कांड्यावरती आहे, तर आता आपण मोजायला सुरू करतोय. तर इथलेच प्रगतशील शेतकरी
अण्णा आडमुठ.
अण्णा आडमुठे, तर ते आपल्याला या ऊसाच्या कांड्यांची संख्या ही सरासरी किती आहे तर ते मोजून दाखवतील. मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49.
तर आता आपण पाहिलं की चांगले अधिकृत विक्रेते, चांगले कंपनी एम्प्लॉई, चांगले शेतकरी आणि या तिघांच्या बरोबरीनं चांगली आणि दर्जेदार उत्पादनं जर शेतकऱ्यांच्या साथीला आली तर हे चांगल्या प्रकारचे म्हणजेच 45 49 कांड्यापर्यंतचे ऊस तयार होऊ शकतात. आणि तो ऊस जो आज इथं तयार झालेला आहे तर हा पाठीमागं आपण पाहू शकतो की हा ऊस या भागात आहे आणि या ऊसाची झालेली तोडणी आणि पुढं आपण बघतोय की ट्रॅक्टरमध्ये भरलेला ऊस आणि मुळेवरती मुळे आहे, त्याचा ठासून ऊस पडलेला आहे. तर असाच सगळ्यांचा ऊस निघावा आणि सगळ्यांचं उत्पादन वाढावं आणि प्रत्येक शेतकरी हा आधुनिक शेतीमध्ये यावा आणि शेतकऱ्यांचं इन्कम सोर्स वाढावे आणि उत्पादन टनेज वाढावं यासाठी ऑर्बिट आणि ऑर्बिटची उत्पादनं आणि ऑर्बिटचा संपूर्ण स्टाफ हा शेतकऱ्यांच्या सेवेसाठी सदैव आणि सतत कार्यरत राहील. तर असेच ऑर्बिट क्रॉप मायक्रोच्या यूट्यूब चॅनलला पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.